Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला जी भाषा समजते त्याच भाषेमध्ये उत्तर दिलेलं आहे. आज रात्री 2 वाजेच्या सुमारास भारतीय लष्कराने पाकिस्तानमधल्या 9 ठिकाणच्या अतिरेकी छावण्यांवरती हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये 80 पेक्षा अतिरेकी मारले गेल्याची माहिती आता समोर आलेली आहे. आणि हे सगळं जे ऑपरेशन झालं, भारताने विमानं पाकिस्तानाच्या हद्दीमध्ये नेली, तिथून तिथे एअर स्ट्राईक केली. या सगळ्या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं होतं. ज्यावेळी पहलगाम हल्ला झाला, पहलगाममध्ये त्या विनय नरवाल जे नेव्ही ऑफिसर होते त्यांची हत्या करण्यात आलेली होती अतिरेक्यांकडून आणि त्यांच्या मृतदेहाच्या बाजूला त्यांच्या पत्नी होत्या ज्या हिमांशी नरवाल, त्या बसलेल्या होत्या आणि त्या बसलेल्या असताना त्यांच्या माथ्यावरती सिंदूर हे दिसत होतं आणि तो फोटो संपूर्ण जगामध्ये व्हायरल झालेला होता. त्यामुळं ज्या 26-27 भारतीयांची हत्या अतिरेक्यांनी केली त्यामध्ये बहुतांशमध्ये म्हणजे सगळे सगळे पुरुष होते, महिला आणि मुलींना अतिरेक्यांनी लक्ष केलेलं नव्हतं. म्हणजे एक गोष्ट यामध्ये समान होती की अनेक महिलांचं सिंदूर पुसण्याचं काम हे अतिरेक्यांनी केलेलं आहे. मग या ऑपरेशनला भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलेलं आहे. आता याच्या मागची इंटरेस्टिंग स्टोरी काय आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठका घेत होते आणि त्यामध्ये त्यांनी एक सूचना दिलेली होती की आपण या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर असं दिलं गेलं पाहिजे, कारण यामध्ये बहुतांश पुरुषांची हत्या झालेली आहे आणि आपल्या अनेक बहिणींचं कपाळाचं सिंदूर हे पुसलं गेलेलं आहे. त्यामुळं अजित डोवाल जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे ऑपरेशन झालेलं आहे आणि जवळपास 9 ठिकाणच्या छावण्या लष्कराच्या किंवा लष्कर तोयबा असेल किंवा हिजबुल मुजाहिद्दीन असेल किंवा त्यांच्याशी संबंधित अनेक छोट्या मोठ्या अतिरेकी संघटना असतील त्यांच्या तळांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. आता या ऑपरेशन नंतर पाकिस्तानकडून काही उत्तर येणार का, मग त्यावर भारतीय सैन्य काय उत्तर देणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ऑपरेशन सिंदूर या ऑपरेशन कारवाईची स्टोरी अत्यंत इंटरेस्टिंग आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.